मंडळी, गुरसाळे या ठिकाणी चालू असणाऱ्या ओपन bailgadasharyat मैदान या ठिकाणी हिंदकेसरी जोडी सर्जा आणि बब्या ही मित्रांनो पळणार आहे. तर सर्जा आणि बब्या कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी मित्रांनो अपराजित अशी जोडी आहे. जेव्हा जेव्हा मित्रांनो ही जोडी एकत्र पळाली आहे तेव्हा तेव्हा या जोडीचा गुलाल हा मित्रांनो त्या मैदानामध्ये फिक्सच असतो, हे तर आपल्याला माहीतच आहे. हीच हिंदकेसरी जोडी आपल्याला आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर ही जोडी कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे आणि या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती तुम्हाला हिंदकेसरी बब्या आणि हिंदकेसरी सर्जा ही अपराजित जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये गट क्रमांक 5मध्ये 100% पळताना दिसणार आहे. तर पाहूया मित्रांनो, आता ही हिंदकेसरी जोडी कशा पद्धतीने पळते आणि सेमीफायनलला पात्र होते का, पाहूया आपण या गट क्रमांक 5मध्ये. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.